हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नवीन सुरुवात करते. तर इथं मी आप खास महिलांसाठी आणि आपल्या लहान मुलांसाठी, आपल्या घरातील प्रत्येक पुरुष, प्रत्येक जो व्यक्ती आहे तो या लाडूला आपण खाऊ शकतो, ड्रायफ्रूटचे लाडू. आणि पण त्याच्यामध्ये मी थोडं अजून दुसरे ड्रायफ्रूट मी मिक्स केलेले आहेत, जिन्नस मिक्स केलेले आहेत, त्याच्यामुळे त्या लाडूची अजून चव थोडी वेगळी लागणार आहे. ते म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्याला ऊर्जेची खूप गरज असते आणि डिंक, आपण जो हा डिंक मी टाकलेला आहे तो डिंक किती महत्त्वाचा आहे तुम्हाला ते माहीतच आहे. तर डिंक कशामुळे आपल्या शरीराला चांगला आहे, तर डिंकाचे आपल्या आरोग्याला होणारे फायदे म्हणजे नेमके काय आहेत? डिंकाचं जे सेवन म्हणजे डिंक खाल्ल्यामुळे आपल्याला भरपूर ऊर्जा मिळते, आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे, आपली जी इम्युनिटी पॉवर आहे ती वाढण्यास मदत होते. गरोदर महिला ज्या असतात त्या डिंकातील पोषक घटकामुळे त्यांच्या मांसपेशी आहेत त्या मजबूत होण्यास आपल्याला मदत मिळते. त्यामुळं गरोदर महिलांनी पण डिंकाचं जे सेवन म्हणजे खाल्लं खाणं खूप फायदेशीर मानलं जातं. डिंकाचे लाडू खाल्ल्यामुळे पाठीचा कणा असतो तो मजबूत होतो, त्यामुळे गरोदर महिलांना डिंकाचा समावेश असलेल्या पदार्थाचं सेवन हे नक्कीच केलं पाहिजे. म्हणून या लाडूमध्ये मी डिंकाचा पण थोडासा वापर करत आहे. पचनसंस्था आपली सुरळीत राहते. डिंकाचे सेवन केल्यामुळे शरीरातील विषारी जे घटक आहेत ते बाहेर पडण्यास आपल्याला मदत होत असते. आता खोबरं घेतलेलं आहे, त्याच्या त्याच्यामध्ये मी थोडं पण मी तूप टाकलेलं नाही आहे, कारण मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. ऑलरेडी त्याच्यामध्ये तेल असतं, त्याच्यामुळे मी त्याच्यात घेतलेलं नाही आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्याला थोडंसं खोबरं सकाळी नाश्ता म्हणून आपण ओला नारळसुद्धा आपण दोन तुकडे खाऊ शकतो. याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती जी असते, इम्युनिटी पॉवर असते ती वाढते आणि शरीर आपलं हे आतून थंड ठेवण्यास मदत होते. आणि नियमित जर आपण खोबरं खाल्लं तर आपले दात आणि आपली हाडे मजबूत होण्यास नक्कीच आपल्याला मदत होते. आणि अनेकांना जास्त पाणी प्यावेसे वाटत नाही, अशा परिस्थितीत स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी सकाळी लवकर उठून आपण नारळ खाणं खूप फायदेशीर राहतं. कारण नारळ किंवा नारळाचं पाणी शरीर आणि त्वचेला हायड्रेट करण्याचं काम हे करू शकतं. आणि खोबरं खाल्ल्यामुळे आपल्याला काही गोष्टी अशा आहेत, त्वचेशी संबंधित सर्व समस्या जसे की पिंपल्स, काही डाग दूर करण्यास हे आपलं नारळ म्हणजेच हे आपलं खोबरं पण खूप उपयुक्त आहे. तर त्याच्यानंतर मी आता तीळ आहे ते तीळ भाजून घेतलेलं आहे.
आणि आपल्याला तिळाप्रमाणेच तीळ तीळ जे आहे ना, पांढरे तीळ, ते पण आपल्या शरीराला पचनासाठी उत्तम असतं आणि तिळाप्रमाणेच खसखसही पचनासाठी उत्तम असते. तर खसखसमुळे आपल्याला झोप पण चांगली लागते, त्याच्यामुळे आपण खसखस ही घेतलीच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला फायबर मिळणं आवश्यक आहे, त्यामुळे आपला रक्तदाब जो आहे तो संतुलित राहण्यास पण आपल्याला मदत करू शकते. मखानांमध्ये calcium, magnesium, potassium potassium, phosphorus, लोह, जस्त, प्रथिने, फायबर, अँटीऑक्सिडंट्स, फ्लेनोवॉनसाइड आणि पॉलिफेनॉलसारखे घटक असतात, जे मखाना खाण्याचे खूप फायदे आहेत आपल्याला. मखाना खाल्ल्यामुळे कॅल्शियमचा चांगला स्रोत आपल्याला मिळतो, त्यामुळे आपले हाडे मजबूत राहतात. मखाण्यामधील मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम हे आपल्या जे आपलं डायजेशन सिस्टम नियंत्रण ठेवण्यास मदत करत असतं. मखानामधील फॉस्फरस हाडांच्या खनिजासारखी मदत करतात आपल्याला आणि मखाण्यामधील प्रथिन आणि जस्त हाडांच्या संरचनेसाठी आणि उपचारासाठी खूप चांगलं आहे. मखाण्यामधील अँटी आपलं अँटीऑक्सिडंट्स अँटीऑक्सिडंट्स शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्सला बेअसर करण्यास मदत करत असतात. मखाण्यामधील अँटीऑक्सिडंट्स रोगप्र रोग आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ना ती वाढवतात. मखाण्यामधील लोह रक्ताची कमतरता भरून काढतात. मखाना हृदयरोगी आणि मोह मधुमेह असलेल्या लोकांसाठी खूप उत्तम असा नाश्ता आहे. खजूरमध्ये खूप पोषक तत्व तत्व असतात, त्याच्यामुळे आपल्याला खजूर खाण्यासाठी खूप फायदे आहेत. खजूरमध्ये फायबर, पोटॅशियम, अँटी अँटीऑक्सिडंट्स, लोह, जीवनसत्वे, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे पो पोषक तत्व असतात. खजूर खाल्ल्याने पचनसंस्था आपली निरोगी राहते. खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिनची पातळ पातळी आपली वाढते, म्हणजे आपली रक्त आहे ते रक्त वाढण्यास मदत होते. खजूर खाल्ल्यामुळे आपला जो हृदयविकार आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवता येतं, आपले स्नायू मजबूत होतात, आपला थकवा दूर होतो आणि अशक्तपणा किंवा आपली जो कमजोर कमजोरपणा असेल आपल्या शरीरामध्ये तो निघून जातो आणि खजूर खाल्ल्यामुळे आपले हाडेसुद्धा मजबूत होतात. सकाळी लवकर उठल्यावर उपाशीपोटी चार खजूर, संध्याकाळी चार खजूर असा जरी नाश्त्याचा सकाळचा नाश्ता केला तरी खूप उत्तम आहे. मगजबी आहे, पंपकिन सीड्स आहेत, तर ह्या काही गोष्टी आहेत. मनुके आहेत, काळे मनुके घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण का ह्या जे जिन्नस आहेत, हे नट्स आहेत, हे ड्रायफ्रूट आहेत, हे सगळे मस्त तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर जे आपले काळे खजूर आहेत ते व्यवस्थित त्यातल्या बिया वगैरे काढून घेतलेले आहेत, मोकळे केलेले आहेत खजूर. सर्व काही जिन्नस जे आहेत ते सर्व एकत्र केलेले आहेत आणि एकत्र करून जे जे आपल्या शरीराला उत्तम आरोग्य, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लोह, खनिज, कॅल्शियम, प्रोटीन हे ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला खरंच आपल्याला त्याची खूप गरज आहे, अशा सर्व गोष्टी मी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि हे आपल्या स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी आपलं आरोग्य, आपली हाडे मजबूत ठेवण्यासाठी खूप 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 गरजेचं आहे. आणि हिवाळ्यामध्ये हे लाडू घेतलेच पाहिजे. त्याच्यानंतर हे आवरून झाल्यानंतर मी ते सर्व बारीक करून घेतलं आणि नंतर लाडू करणार होते. तर त्याच्यानंतर मी पटकीने भाकरी वगैरे करून घेतली. वाटाणा आणि बटाटा म्हणजे मटर, आलू मटरची भाजी केली, भाकरी केली एका साईडला, पटकीने जेवण वगैरे केलं, किचन साफ केलं. आता लाडू हे पुढच्या व्हिडिओमध्ये बांधलेले तुम्हाला दिसतील. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर अशा व्हिडिओसाठी नक्कीच मला फॉलो करा. धन्यवाद.